भुजबळ राऊत यांच्या भेटीच्या चर्चेनंतर राजकीय वातावरण चांगलंच तापलंय. मंत्री Chhagan Bhujbal आणि संजय राऊत यांच्यातली भेट राजकीय चर्चेसाठी असावी असं सूचक विधान अजित पवार गटाचे नेते आमदार Narhari Zirwal यांनी केले. तर दोन्ही नेत्यांच्या भेटीबद्दल माहिती नसल्याचं सांगून राज्य उत्पादन शुल्क मंत्री Shambhuraj Desai यांनी प्रश्नाला बगल दिली. तर भुजबळ राऊत यांच्या भेटीच्या चर्चेनंतर सध्या राजकीय वातावरण चांगलंच तापल्याचं पाहायला मिळतंय. मंत्री Chhagan Bhujbal आणि संजय राऊत यांच्यातली भेट राजकीय चर्चेसाठी असावी असं सूचक विधान Narhari Zirwal यांनी केले. त्यामुळे सध्या चर्चेला उधाण आलं.
बऱ्याच वेळा मी सुद्धा आता मंदिरात मारुतीला भेटायला गेलो, मारुतीच्या दर्शनाला गेलो तरी संशय काय का हे त्या गटात गेले. मग आता राऊतांबरोबर जाणं भेटणं याचा अर्थ काय? माणूस राजकीयदृष्ट्या काही चर्चा असू शकतात, विकासाच्या असू शकतात, ते देशात काम करतात, त्यांना काही चर्चा करायच्या असतील गेले असतील.
मला माहीत नाही या बाबतीत. ज्यांची भेट घेतली त्यांना तरी विचारा किंवा जे भेटले त्यांना तरी विचारा. माझ्यासारख्या ज्याला या विषयातली काहीच माहिती नाही ते याच्यावरती मी काय बोलू शकत नाही.
Zee 24 taas.